आमदार शिरीष नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त डोरपाडा येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन. सविस्तर वृत्त असे: नवापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री शिरीष कुमार नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त नवापूर तालुक्यातील ढोरपाडा येथे विविध कार्यक्रम राबविण्यात आले. यावेळी कार्यसम्राट माननीय आमदार श्री शिरीष कुमार नाईक यांच्या शुभहस्ते स्मशानभूमीत 1000 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या माध्यमातून जनतेला आमदार श्री शिरीष कुमार नाईक हे आपल्या वाढदिवसाच्या दिवशी जनतेपर्यंत पोहोचून ढोरपाडा येथे निसर्गरम्य परिसरात मोठ्या उत्साहात गावकऱ्यांनी वाढदिवस साजरा केला. यावेळी ढोरपाडा गावचे सामाजिक कार्यकर्ते विपिन दादा गावित तसेच कार्यक्रमाच्या वेळी विसरवाडीचे सामाजिक कार्यकर्ते राजपाल गावित, महेंद्र जाट, खांडबाराचे उपसरपंच योगेश चौधरी, नवापूर पंचायत समिती सदस्य सुमन गावित, जयसिंग गावित, किसन गावित, अमन गावित, भरत गावित, विष्णू गावित, धुडजी गावित, जेरमा गावित, मीरा गावित, विन्या गावित तसेच ढोरपाडा गावातील गावकरी व युवा मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विसरवाडी प्रतिनिधी गणेश सोनवणे.